Mumbai Newj मध्ये आपलं स्वागत आहे. मी आपल्यासोबत अली इनामदार. आज आपण उपस्थित आहोत गोरेगावमध्ये. गोरेगावमध्ये जय भगवान कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेडचं एक नवीन शाखेचं उद्घाटन होत आहे. हे आपण दाखवूया. तिथे संचालक आणि उद्योजक सगळेच आहेत, उपस्थिती त्यांची दर्शवते. आपण त्यांच्याशी बोलूया, लोकांना काय फायदा आणि कसं काय इथे काम होणार आहे, या तर आपण तुम्हाला दाखवू. आपण बघितलं जसं की आता आपल्यासोबत जे संचालक आहेत भगवान कोऑपरेटिव्ह सोसायटीचे आणि सोबतच भाजपचे मुंबई उत्तर पश्चिम जिल्हाध्यक्ष पण सोबत आपल्या उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी विचारू कसं काय त्यांचं म्हणणं आहे. सर, काय म्हणाल?
असं आहे की आज आम्ही जय भगवान पतपेढीचं हे उद्घाटन करण्यासाठी आलेलो आहोत आणि आमचे दत्ता कापसेजी यांनी फार मेहनत करून, त्याच मेहनतच करतायत. परत आम्ही आमची ज्यावेळी पहिली भेट झाली तेव्हापासून पाहतोय की प्रत्येक वेळेत ती मेहनत फार आहे त्यांची. समाजसेवेचं त्यांचं व्रत चांगलं आहे, समाजसेवा करण्याचं त्यांचं मन हे चांगलं आहे. आणि आज ह्या दिवशी की पतपेढीचं उद्घाटन या आणि संचालक ते आहेत. मला असं वाटतं की चांगल्या प्रकारे ते एक पतपेढी पुढे वाढेल असं आम्ही शुभेच्छा देतो त्यांना. आणि पूर्ण त्यांच्यासोबत त्यांच्या मिसेस कंटिन्यू त्यांच्यासोबत आहेत. खरं सांगतो की हे आपण म्हणजे पत्नीला वाढण्यासाठी पत्नीचं सहभाग पाहिजे, तसं त्यांचं 24 तास सोबत असतात, सगळ्या वेळेत त्या त्यांच्या पत्नी सोबत असतात. आणखीन त्यांनाही शुभेच्छा माझ्याकडून की ह्या जय भगवान पतसंस्थेचं चांगल्या प्रकारे उद्घाटन आणि मोठ्या प्रमाणात ही बँकच्या रूपात वाढेल ह्याच शुभेच्छा देतो या दोघांनाही तुम्हाला.
आपल्यासोबत संचालक पण आहेत, आपण संचालकांशी बोलूया. काय म्हणाल सर जरा?
नमस्कार. आतापर्यंत सगळ्यांचं प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सगळ्यांचा सहभाग आहे. कुठल्याही व्यक्तीला वाढण्यासाठी मदतीची आवश्यकता असते, तर आतापर्यंत मला सगळ्यांची मदत मिळाली, पाठबळ मिळाला, आत्मविश्वास नेहमी नेहमी देत राहतात. मेढेकर सर झालेत, अजून आमचे दुबे सर झालेत, सगळे मिलिंद तेलंग सर झालेत, सगळे म्हणजे BJPचे आमचे जेवढे कार्यकर्ता आहेत सगळे एकमेकांना पुढे घेऊन जाण्यासाठी मदत करत असतात. तर त्यांच्यामुळे आज इथे मी जे पोहोचलो आहे तर त्यांच्यामुळे आहे आणि त्यांचा जो विश्वास दाखवला त्याला पूर्ण करण्यासाठी मी सदैव प्रयत्न करत राहणार. धन्यवाद.
जे लोकांना याच्याकडनं आपल्याकडनं काय फायदा होईल, काय संक्षिप्तमध्ये सांगणार?
हो, मोदीजींचं जे स्वप्न आहे 7% आपल्याला 7 trillion, sorry, 7 trillion आपल्याला इकॉनॉमिकची ग्रोथ करायची आहे. तर याच्यामध्ये महाराष्ट्राचा 1% म्हणजे 1 ट्रिलियनचा सहभाग असणं गरजेचं आहे. यासाठी आपल्याला आर्थिकरित्या खूप उलाढाल करणं गरजेचं आहे. तर मी माझ्या प्रमाणे जेवढी करता येणार याच्यामध्ये म्हणजे आर्थिक उलाढाल किंवा भांडवल कोणाला पाहिजे असेल बिझनेससाठी वगैरे, तर माझी पतपेढी, माझी म्हणजे आपलीच पतपेढी आहे, तर कोणी येऊन माझ्यासाठी अप्लाय करू शकतात लोनसाठी किंवा बचतीसाठी किंवा कुठल्याही प्रकारचा जर बिझनेस प्रपोजल असेल तर माझ्यासमोर तुम्ही डिस्कस करून आर्थिक सहाय्य घेऊ शकता.
बघू शकता, आपल्यासोबत जे संचालक होते त्यांनी असं म्हटलं आहे की ज्यांना बिझनेस पर्पज लोन पाहिजे किंवा इतर काही गोष्टी हवं असेल तर तुम्ही जय भगवान कोऑपरेटिव्ह सोसायटीला भेट देऊ शकता. अशाच अपडेटसाठी बघत राहा Mumbai Newj.